राळेगाव तालुक्यात आष्टोणा मंगी शिवरात वाघाचे पॅगमार्क आढळून आल्याने नागरिक भयभीत. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यात मागील 2-3 वर्षापूर्वी वाघाची मोठी दहशत निर्माण झाली होती, तेव्हा नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांमधली वाघाची अद्यापही भीती संपलेली नसतानाच आणखी राळेगाव तालुक्यातील आष्टोणा मंगी जंगल शेत शिवारात शेतकरी शेतमजुरांना वाघाचे पॅगमार्क आढळून आल्याने शेतकरी शेतमजुरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आष्टोणा मंगी गावातील नागरिकांनी वाघ असल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशन तसेच वन विभागाला दिली असता वन विभागाचे तसेच पोलीस कर्मचारी PS Malamkar, KP Savarkar, Sidam Saheb, Naitam madam, Madavi madam, ठाणेदार सुखदेव भोरकडे तसेच कर्मचारी यांनी आष्टोणा मंगी जंगल परिसरातील शेतात पाहणी केली असता वाघाचे पॅगमार्क आढळून तसेच ड्रोन कॅमेराद्वारे वाघाचा शोध घेतला असता वाघ परिसरात दिसून आलेला नाही. तेव्हा हा वाघ बाजूला असलेल्या जंगल परिसरात गेला नसावा अशी भीती आष्टोणा मंगी गावातील नागरिकात पसरली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म TV news.